Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव शहरातील मेन रोडवरील घोडके सराफ या ज्वेलरीच्या दुकानाची मागील भिंत तोडून अज्ञात चोरट्यांनी सहा किलो चांदी आणि रोख रक्कम चोरून नेल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत भडगावातील मेन रोडवर भर चौकातील दुकान चोरट्यांनी फोडल्याने पोलीस निरीक्षकाचा धाक संपला की काय, असा सवाल नागरिकांकडून करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मेन रोडवरील घोडके सराफ हे दुकान मालक बाहेरगावी गेल्याने दोन दिवसांपासून बंद होते. या दुकानाची मागची भिंत अज्ञात चोरट्यांनी तोडून दुकानाच्या मध्ये प्रवेश करत चोरी केली. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातच धाडसी चोरी घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. गेल्या काही दिवसांपासून गिरणा नदी पात्रातून सुरू असलेला वाळू उपसा, वाढती चोरी आणि पोलिसांची निष्क्रियता यामुळे कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आता भडगाव पोलिसांसमोर चोरांचा शोध घेण्याचं मोठं आव्हान आहे. या घटनेने शहरातील व्यापारी आणि नागरिक अस्वस्थ झाले असून पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.